स्वागत. आज आपण एका कंपनीच्या बिझनेस ऑपॉर्च्युनिटी मीटिंगबद्दल बोलणार आहोत.
हो.
प्रत्युष उद्योग समूहाने मुंबईत हा कार्यक्रम घेतला होता आणि त्याचा एक सारांश आपल्याकडे आहे. आता वरवर पाहता हे एक साधं रिपोर्टिंग वाटतं.
बरोबर, एका कार्यक्रमाची माहिती देणारा लेख किंवा व्हिडिओ.
हो, पण जर आपण ह्याच्या शब्दांच्या मागे पाहिलं तर हा एक अम, खूप हुशारीने तयार केलेला मार्केटिंगचा नमुना आहे.
अगदी. हा फक्त काय घडलं याचा रिपोर्ट नाहीये. हा लोकांना एका विशिष्ट पद्धतीने विचार करायला लावण्यासाठी तयार केलेला एक संवाद आहे. प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य खूप विचारपूर्वक निवडलेला आहे.
आणि आज आपण याच रचनेचं विश्लेषण करणार आहोत की कसं शब्दांचा आणि भावनांचा वापर करून एखादी व्यावसायिक संधी खूप आकर्षक बनवली जाऊ शकते.
चला तर मग.
ठीक आहे, तर याची सुरुवातच होते ती कार्यक्रमाच्या वातावरणाच्या वर्णनाने. ते म्हणतात की मुंबईतल्या त्या मीटिंगला दीडशेपेक्षा जास्त लोक होते.
वन फिफ्टी प्लस.
हो, दीडशे प्लस. आणि वातावरण उत्साह आणि सकारात्मक ऊर्जेने भारलेलं होतं. हा आकडा आणि हे शब्द, यात काहीतरी खास आहे, नाही का?
नक्कीच आहे. हे हे मानसशास्त्र आहे. दीडशे प्लस हा आकडा सांगून ते दोन गोष्टी साधतात. एक, कार्यक्रमाची व्याप्ती दाखवतात, पण नेमका आकडा देत नाहीत.
अच्छा.
ज्यामुळे एक प्रकारचं गूढ राहतं. आणि पेक्षा जास्त म्हटल्यामुळे आपल्याला वाटतं की आकडा अजून मोठा असू शकतो. पण त्याहून महत्वाचे शब्द आहेत उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा.
म्हणजे तपशील देण्याआधीच त्यांनी एक चित्र तयार केलं आपल्या मनात.
अगदी.
जसे एखाद्या रेस्टॉरंटच्या जाहिरातीत जेवणाबद्दल सांगण्याआधी सांगतात की इथे नेहमीच गर्दी असते आणि आपल्या मनात लगेच येतं की अरे वा, नक्कीच काहीतरी चांगलं असणार.
तोच मुद्दा आहे. हा एक प्रकारचा सोशल प्रूफ तयार करण्याचा प्रयत्न आहे.
Social proof.
हो. जेव्हा आपल्याला दिसतं की इतर अनेक लोक एखाद्या गोष्टीबद्दल उत्साही आहेत, तेव्हा आपल्यालाही वाटतं की त्यात नक्कीच काहीतरी तथ्य असणार. याला कळपाची मानसिकता किंवा हर्ड मेंटॅलिटी म्हणतात.
म्हणजे सारांश वाचणाऱ्या व्यक्तीच्या मनात आधीच एक सकारात्मक बीज पेरलं जातं.
बरोबर. आणि मग तो व्यक्ती पुढची माहिती एका सकारात्मक दृष्टिकोनातूनच पाहतो.
आणि ह्याच सकारात्मक पायावर ते पुढची इमारत बांधतात. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे कंपनीच्या उच्च पदस्थांच्या उपस्थितीचा.
हो.
यात सांगितलं आहे की कंपनीचे एम डी श्री राहुल बिरादर आणि ज्वेलरी पार्टनर श्री राजेश पाटील हे स्वतः उपस्थित होते.
हम्म आता एम डी असणं तर ठीक आहे, ते विश्वासार्हतेसाठी महत्वाचं आहे. पण ज्वेलरी पार्टनर हा उल्लेख मला जरा वेगळा वाटला.
हा एक खूप खूप महत्वाचा तपशील आहे. या दोन भूमिका मिळून एक शक्तिशाली संदेश देतात. एम डी म्हणजे मॅनेजिंग डायरेक्टर. हे पद कंपनीची ताकद, स्थिरता आणि गांभीर्य दर्शवतं.
हो, म्हणजे कंपनी किती सिरियस आहे हे कळतं. अगदी. जेव्हा सर्वोच्च अधिकारी स्वतः